जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी धाराशिव जिल्ह्यातील मराठा मावळे वाशी तालुक्यातून आज पाली, जिल्हा बीड इथे उड्डाणपुलावर आमची भेट झाली आणि त्यांचं मराठा आरक्षणाविषयी काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. काय नाम तुमचं सर?
नानासाहेब काकासाहेब निकम, वाशी.
निकम साहेब बघा, त्यांनी डोक्यावर एक पगडी घातलेली आहे. जो सरदार असतो, मराठा सरदार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील भगवा ध्वज त्यांनी आपल्या गाडीला लावलेला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे गावकरी दुसरे, तुमचं नाव काय?
अर्जुन सर्जेराव क्षीरसागर.
क्षीरसागर सर आणि
मातंग समाज.
चालेल बा, 18 पगड जातीतील जे आपले हा मातंग समाजातील मावळे चाललेले आहेत.
मातंग समाज.
आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते 18 पगड जातीचं होतं. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन त्यांनी आपलं छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. कोणताही जातीभेद केला नाही. एका ताटामध्ये मीठ भाकर जी काय असेल ती खाऊन सुरुवातीला 500 मावळ्याच्या सोबत आपलं स्वराज्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. तर आरक्षणाची का गरज आहे आपल्याला वाटतं मग?
आरक्षणाला स्वर्गीय अण्णासाहेब पाटलापासून आमचा मराठ्यांचा लढा चालू आहे. पण मराठ्याला जिवंत करणार जरांगे पाटील आहेत. जरांगे पाटलामुळेच आरक्षण मराठ्याला भेटणार आहे. आमचे 400 पोरं मेलेत आतापर्यंत फक्त आरक्षणामुळं. रोज एक दोन तर शाळकरी विद्यार्थी मरतेत, म्हणून आम्हाला आरक्षणाची गरज आहे.
नोकरीपासून हे राहते समजा आरक्षणाची गरज आहे. बघा, मातंग समाजातील असूनही त्यांनाही जाणीव आहे की मराठा समाजा पूर्वीचा जो गडीवरचा पाटील होता तो वाडी वस्तीवर विभागला गेलेला आहे. आज त्याची पाटीलकी नष्ट झालेली आहे आणि तो एकर 1.5 एकरवर आला आहे, काही जे भूमिहीन पण झालेला आहे, त्याच्यामुळे तो आरक्षण मागत आहे. क्षीरसागर साहेब, तुमची काय एकंदर मत आहे मराठा समाजाविषयी?
काय मराठी समाजाविषयी की बाबा त्यांना आरक्षण भेटायलाच पाहिजे. काय काय की त्यांचा आणि आमचा संबंध पहिल्यापासून सुंदर आहे, त्यामुळं त्यांना बी आरक्षण भेटलं पाहिजे, हे असं आमचं म्हणणं आहे.
हा, नाही नाही, बघा, 18 पगड जातीतील जे बांधव आहेत, बहुतेक बांधवांना OBC बांधव असेल, मातंग बांधव असेल, अजून सर्व समाजातील जे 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 बांधव असेल, 12 बलुतेदार असेल, 18 अलुतेदार, सर्वांना वाटतंय मराठा समाजाला आरक्षण मिळावे. फक्त राजकीय थोडेसे जे व्यक्ती आहे बोटा मोजणे ते आणि समाजकंटक जे असतात ते फक्त मराठा समाजाला विरोध करत असतात. मराठा समाज ही गावामध्ये सर्वांना भूमिका मोठा भाऊ म्हणून सर्वांना घेऊन आजपर्यंत सोबत गेलेला आहे. आपण सर्वांनी तीच भूमिका आपली पालकत्वाची आणि बंधुत्वाची निभावणे आवश्यक आहे. अजून काय? चालेल चालेल.
बाप्पा.
जय जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
बीड जिल्ह्यातील पाली.